नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय भरती 2025 लिपिक, शिपाई व हमाल या पदांकरिता काही महत्त्वपूर्ण प्रश्न आज आपण कव्हर करणार आहोत. हे प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघावयास मिळतील. तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न भाग आहे, गृहनिर्माण आणि नागरी व्यवहार मंत्रालयाद्वारे सुरू केल्या गेलेल्या शहर सौंदर्य स्पर्धेमध्ये 5 मुख्य आधारावर शहरामधील प्रभाग व सार्वजनिक स्थानांचे मूल्यमापन केले जाईल. शहर सौंदर्य स्पर्धेमध्ये पुढीलपैकी कोणती बाब एक आधार किंवा निकष नाही? 5 बाबी दिलेले आणि 5 बाबीपैकी एक कोणती बाब आहे की जी आधार किंवा निकष होऊ शकत नाही? बघा, पर्यायामध्ये कोणकोणत्या बाबी दिलेल्या आहे तुम्हाला. ऊर्जा दिलेली, सुखसोयी दिलेली आहे, पर्यावरण दिलेले आणि पोहोच दिलेली. तर यापैकी एक बाब आहे की जी आधार किंवा निकष होऊ शकत नाही, तर कोणती बाब येईल? या प्रश्नपत्रिकेमधून जेवढ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून तुमचा या ठिकाणी काय होईल, रिव्हिजन होईल. तर उत्तर येईल मग याचं पर्याय नंबर 1, ऊर्जा ही एक बाब अशी आहे की ती आधार किंवा निकष होऊ शकत नाही, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर 1. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्लासीच्या युद्धानंतर कोण बंगालचा नवाब झाला होता? प्लासीचं जे युद्ध झालं होतं आणि त्यानंतर बंगालचा नवाब कोण झाला होता असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले अलीवर्दी खान, मीर जाफर, सिराजुद्दौला आणि मीर कासिम. काय योग्य उत्तर असेल? प्लासीच्या युद्धानंतर बंगालचा नवाब कोण झाला होता? योग्य उत्तर येईल बघा याचं पर्याय नंबर 2, मीर जाफर. हा जो आहे हा काय प्लासीच्या युद्धानंतर बंगालचा नवाब झालेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मित्रांनो, तुम्हाला जर मुंबई उच्च न्यायालय भरती यामध्ये झालेल्या प्रश्नपत्रिका लिपिक तसेच शिपाई व हमाल या पदासाठी 2018 पासून परीक्षेमध्ये वारंवार विचारण्यात आलेले प्रश्न याची 1500 प्रश्नाची PDF आपल्याकडे अवेलेबल आहे आणि तिची किंमत फक्त 50 रुपये, म्हणजेच 50 रुपयामध्ये अवेलेबल आहे. व्हॉट्सअपवर दिलेल्या नंबरवर फोनपे किंवा गुगल पे करायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा. 5च मिनिटाच्या आत तुम्हाला PDF मिळून जाईल आणि याचा फायदा येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला 100% नक्कीच होणार आहे. खालीलपैकी कोणते अनावृत्त बीजाचे उदाहरण आहे? दोन तुम्हाला उदाहरण दिलेले, कशाचं? अनावृत्त बीज. मग यापैकी कोणतं अनावृत्त बीजाचं उदाहरण आहे असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. बघा, सायकस आणि ओल्फिया असे दोन उदाहरणं आहे. सायकस आणि ओल्फिया यापैकी अनावृत बीजाचं उदाहरण कोणतं आहे? पर्याय तुम्हाला दिले 1 किंवा 2 यापैकी एकही नाही, केवळ 2 बरोबर आहे, 1 आणि 2 दोन्ही बरोबर आहे आणि चौथा पर्याय केवळ 1 बरोबर आहे. तर योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. या दोन उदाहरणापैकी काय उत्तर येईल? याचं उत्तर येईल बघा पर्याय नंबर 4, केवळ 1 हे बरोबर आहे. काय सायकस हे काय अनावृत बीजाचे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. वेदामध्ये किती रुद्रांचा उल्लेख आहे? रुद्र सर्वांना माहीत असतील. वेदामध्ये किती रुद्रांचा उल्लेख आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिले 11 रुद्र, 15 रुद्र, 8 रुद्र, 12 रुद्र. तर किती रुद्राचा उल्लेख आहे? योग्य उत्तर याचा पर्याय नंबर 1, वेदामध्ये 11 रुद्रांचा काय आहे उल्लेख आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. या ठिकाणी तुम्हाला दिले बघा, फुटबॉल खेळाबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? दोन विधानं तुम्हाला दिलेली आणि ते फुटबॉल खेळाबाबत कोणतं विधान योग्य आहे असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. बघा पहिलं विधान काय म्हणतंय, संघाने डायरेक्ट फ्री किक थेट स्वतःच्या गोलमध्ये मारली तर विरोधी संघाला कॉर्नर किक दिली जाते. पहिलं विधान आहे. आता दुसरं विधान काय, इतर कोणत्याही खेळाडूला स्पर्श न करता सरळ गोलमध्ये पोहोचल्यास इनडायरेक्ट फ्री किकद्वारे स्कोअर करता येत नाही. हे दोन विधानं तुम्हाला दिलेली आणि या दोन विधानापैकी योग्य विधान कोणतं आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. आता पर्याय बघू आपण काय दिलेली. पर्याय बघा, 1 किंवा 2 यापैकी एकही उत्तर बरोबर नाही. त्यानंतर दुसरा पर्याय 1 आणि 2 दोन्ही बरोबर आहे. त्यानंतर तिसरा पर्याय केवळ 2च बरोबर आहे आणि चौथा पर्याय केवळ 1 बरोबर आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, उत्तर बरोबर द्यायचं. काय उत्तर असेल ह्याचं उत्तर येईल बघा पर्याय नंबर 2, 1 आणि 2 हे दोन्ही विधान काय बरोबर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते शहर सिंधू आणि गंगा नदीच्या प्रवाहाच्या दरम्यान वसले आहे? कोणतं शहर सिंधू आणि गंगा या नदीच्या प्रवाहाच्या दरम्यान वसलेलं आहे? बघा काय पर्यायामध्ये पटियाळा आहे, हरिद्वार आहे, अलकनंदा आहे आणि अंबाला आहे. योग्य उत्तर काय येईल? कोणतं शहर आहे की जे सिंधू आणि गंगा नदीच्या प्रवाहाच्या दरम्यान वसलं आहे? तर त्याचं योग्य उत्तर येतं पर्याय नंबर 4, अंबाला हे जे शहर आहे हे काय आहे, सिंधू आणि गंगा नदीच्या प्रवाहाच्या दरम्यान वसलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. ऋग्वेदातील बहुतेक सूक्ते डॅशला समर्पित आहे, म्हणजे कशाला समर्पित आहे? बघा अग्नी, इंद्र, सोम या तीनपैकी जे ऋग्वेदातील सूक्त आहेत हे सूक्त कशाला समर्पित आहे? अग्नीला आहे का इंद्राला आहे का सोमला आहे? बघा पर्याय काय दिले, केवळ 1 आणि 3 बरोबर, केवळ 2 आणि 3 बरोबर, केवळ 1, 2 आणि 3 बरोबर, केवळ 1 आणि 2 बरोबर. काय उत्तर येईल या प्रश्नाचं? या प्रश्नाचं उत्तर आहे बघा पर्याय नंबर 3, ऋग्वेदातील बहुतेक सूक्ते हे अग्नीला, इंद्राला आणि सोमला म्हणजे या तिन्हीला समर्पित आहे, म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न आपण बघू. डेटॉल हे सामान्यपणे वापरले जाणारे प्रतिपूतिक कशाचे मिश्रण आहे? हे कशाचं मिश्रण आहे असं त्यांनी तुम्हाला विचारलेलं आहे. बघा दोन उदाहरणं तुम्हाला दिले, क्लोरोक्झिलेनोल आणि टार्पिनिओल या दोन्हीपैकी डेटॉल हे सामान्यपणे कशाचं मिश्रण असेल? बघा पर्यायामध्ये तुम्हाला काय दिले, फक्त एक, एक आणि दोन यापैकी एकही नाही, फक्त दोन आणि एक आणि दोन दोन्ही. काय उत्तर येईल याचं? डेटॉल हे सामान्यपणे वापरलं जाणारं प्रतिपूतिक कशाचे मिश्रण आहे? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 4, 1 आणि 2 ह्या दोन्हीचं ते काय आहे? मिश्रण आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोण अर्जुन पुरस्कार मिळवणारा पहिला बास्केटबॉल खेळाडू होता? बास्केटबॉल खेळाडू कोण आहे की ज्यांनी पहिला अर्जुन पुरस्कार मिळवलेला आहे? बघा, मनमोहन सिंग, सरबत सिंग, परमिंदर सिंग आणि प्रशांती सिंग या चारपैकी कोणता खेळाडू आहे की ज्याला प्रथम बास्केटबॉल खेळाडू आहे बरं का अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, सरबत सिंग यांना काय आहे? अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी कोणास वनस्पती सृष्टीतील उभयचर असेही म्हटले जाते? उभयचर कोणाला म्हटलं जातं की जी पाण्यात बी येते आणि जमिनीवर सुद्धा येते? कोणती वनस्पती आहे? ब्रायोफाइट्स, थॅलोफायटा, जिम्नोस्पर्म्स आणि टेरिडोफाइट्स. योग्य उत्तर काय येईल याचं? पर्याय नंबर 1, ब्रायोफाइट्स ही जी वनस्पती आहे तर ही काय आहे? उभयचर असे या वनस्पतीला म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताच्या कोणत्या राज्यात चिल्का सरोवर आहे? सरोवराबद्दल मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती दिलेली आहे. कोणत्या राज्यामध्ये कोणतं सरोवर आहे, खाऱ्या पाण्याचं कुठे, गोड्या पाण्याचं कुठे. तर या ठिकाणी तुम्हाला प्रश्न आहे की कोणत्या राज्यामध्ये चिल्का सरोवर आहे? त्याचे योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 1, ओडिशा या राज्यामध्ये काय आहे? चिल्का सरोवर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी हा अंदमान व निकोबार द्वीपसमूहातील डॅश डॅश बेटावर आढळतो. म्हणजे कोणत्या बेटावर सक्रिय ज्वालामुखी? तर बघा त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, बॅरन या बेटावर तो काय आढळतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी कोणते माध्यमांचे प्रकार आहे? माध्यम तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तुम्हाला दोन प्रकार दिले आणि त्यापैकी कोणतं माध्यमाचा प्रकार आहे असं तुम्हाला विचारलेलं. बघा रेडिओ आहे आणि वृत्तपत्रे. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आणि सर्वांना या प्रश्नाचं उत्तर यायलाच पाहिजे की माध्यमाचे प्रकार म्हटलं तर सर्वांना माहिती आहे कोणकोणते. बघा पर्याय काय दिले तुम्हाला, फक्त 2 बरोबर, 1 आणि 2 पैकी एकही नाही, फक्त 1 बरोबर आणि 1 आणि 2 दोन्ही. तर माध्यमाचे प्रकार रेडिओ आणि वृत्तपत्र हे दोन्ही पण आहे, म्हणून याचं योग्य उत्तर काय येतं? पर्याय नंबर 4, 1 आणि 2 हे दोन्ही बरोबर आहे. पुढचा प्रश्न पहा काय आहे.
पुढीलपैकी कोण हा राज्याचा प्रमुख असतो व त्याची नियुक्ती केंद्र सरकार करते? राज्याचा प्रमुख कोण असतो? भारताचा प्रमुख कोण आहे, त्याचवरून राज्याचा प्रमुख कोण असतो असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे आणि त्याची नियुक्ती कोण करतं? केंद्र सरकारद्वारे केली जाते. बघा पर्यायामध्ये कोण आहे? मुख्यमंत्री, भारताचे महाधिवक्ता, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, त्यानंतर राज्यपाल. तर कोण असतो? योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर 4, तर राज्यपाल असतो की ज्याची नियुक्ती कोण करतं? केंद्र सरकार करतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतामध्ये कॅबिनेट मिशन कधी आले? कॅबिनेट मिशन भारतामध्ये कधी आलेले असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले ऑक्टोबर 1943, जून 1947, मार्च 1946 आणि सप्टेंबर 1946. भारतामध्ये कॅबिनेट मिशन कधी आलेले? योग्य उत्तर येईल त्याचं पर्याय नंबर 3, मार्च 1946 मध्ये काय कॅबिनेट मिशन भारतामध्ये आलेले आहे. म्हणून पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. एखाद्याच्या संपत्तीतील वाढीसाठी गीतेने आध्यात्मिक शिस्त म्हणून किती मार्ग सुचविले आहेत? 4 मार्ग, 5 मार्ग, 3 मार्ग, 2 मार्ग. काय योग्य उत्तर असेल याचं? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, 3 मार्ग सुचविले आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. विद्रोह आणि संबंधित वर्षाच्या संदर्भात खालीलपैकी कोणती जोडी योग्यरित्या जुळली आहे? विद्रोह आणि संबंधित वर्ष याच्यापैकी कोणती योग्य जोडी जुळली? बघा दोन जोड्या तुम्हाला खाली दिलेले आहे. काय? कोल विद्रोह कधी झाले? 1831 ते 1832 मध्ये. आणि त्यानंतर संथाल विद्रोह हा कधी झालेला आहे? 1859 मध्ये. तर या दोन्हीपैकी कोणती जोडी योग्य जुळलेली आहे? तर याचं योग्य उत्तर येईल बघा पर्याय नंबर 1, कोल विद्रोह ही जोडी जुळती. बघा पर्यायामध्ये तुम्हाला वेगवेगळं दिलं काय, केवळ 1, केवळ 2, 1 आणि 2 दोन्ही, 1 किंवा 2 यापैकी एकही नाही. तर याचं योग्य उत्तर येतं पर्याय नंबर 1, केवळ 1 ही जोडी जुळलेली. पुढचा प्रश्न आपण बघूया. पहिली राष्ट्रीय बास्केटबॉल स्पर्धा डॅश डॅशमध्ये आयोजित करण्यात आली होती. बास्केटबॉल स्पर्धा कोणत्या सालामध्ये पहिली आयोजित करण्यात आलेली असा प्रश्न आहे बघा तुम्हाला. 1934, 1938, 1924, 1928 असे पर्याय तुम्हाला दिलेले. तर पहिली राष्ट्रीय बास्केटबॉल स्पर्धा कधी आयोजित करण्यात आली होती? तर ती 1934 मध्ये आयोजित करण्यात आली होती. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल पर्याय नंबर 1. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये कळवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या अशाच महत्त्वाची प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.